ही समस्या मांडली त्याच्यासमोर, त्याच्यामुळे आमची कामं झाली.
सुधाकर घारे तर आमच्यासाठी तर एक तर देव माणूसच आहे, कारण आम्ही स्वातंत्र्य मिळून सुद्धा पारतंत्र्यात होतो. त्याने आमच्यासाठी जे केलं आहे ना ते आजपर्यंत कुणीच केलं नाही, हे तर आम्हाला पूर्णपणे जाणीव आहे.
सध्या कर्जत खालापूरचे भावी आमदार म्हणून चर्चेत असणाऱ्या सुधाकर घारे यांनी असं काय केलंय की इथले लोक त्यांना देवदूत मानतायत? आणि याचाच पाठपुरावा करण्यासाठी माझा रायगडची टीम निघाली या ठाकूरवाडीकडे. या गावाकडे जात असताना एक गोष्ट लक्षात आली की हा रस्ता नुकताच बांधला आहे व तो पूर्णपणे माथेरानच्या घाटरस्त्याप्रमाणे वाटतोय. अतिशय तीव्र चढाईच्या या रस्त्याला काही लोक मिनी माथेरान असेही म्हणतात.
नमस्कार कर्जतकर, मी पत्रकार गणेश लोट, रायगड माझामध्ये आपलं सरसे स्वागत. जिथे मी आता आलेलो आहे हे मिनी माथेरान म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण आहे. वरती लोणावळ्याच्या पायथ्याशी ठाकूरवाडी हे गाव आहे. ठाकूरवाडी गावाच्या बाजूला रेल्वे स्टेशन आहे. आता जे मी उभा आहे माझ्यासमोर आहे कोंढाणा लेणी. काही वर्षापूर्वी इथे येणं अशक्य होतं, कारण इथे येण्यासाठी रस्ताच नव्हता. पण आत्ता हे शक्य झालं हे सुधाकर भाऊ घारे यांच्या संकल्पनेतून, प्रयत्नातून. आणि जे आत्ता तुम्ही बघताय, मी स्वतः माझी स्वतःची बाईक टू व्हीलर घेऊन रस्त्याला आता जे पोचलो इथपर्यंत, ते त्यांच्यामुळं शक्य झालं. कित्येक वर्षे या रस्त्याला वंचित असणारे ठाकूरवाडी गाव, कित्येक वर्षे त्यांनी भोगलेला हा त्रास आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हा रस्ता आम्ही सुधाकर परशुराम घारे म्हणून एक व्यक्ती, त्यांच्याशी आम्ही समस्या घेऊन गेलो, त्याच्यामुळे त्यांनी आमच्या गावाकडे लक्ष दिलं, त्याच्यामुळे हा रस्ता झालेला आहे. पहिले आम्हाला असं कोणी आजारी झालं, आम्हाला जायला रस्ता नव्हता, त्याच्यामुळे आम्ही पायवाटाने पेशंट बिशंट कुठं आजारी झालं तर आम्ही आपले डोळे नसतं का, झुबराची डोळी करून इथून खाली घेऊन जायचो बीडला, लय अडचण होती. त्याच्यामुळं आम्ही सुद्धा भाऊ म्हणून आम्ही व्यक्तीला भेटलो, त्याने आमची समस्या मांडली त्याच्यासमोर, त्याच्यामुळं आमची कामं झाली. ते एक व्यक्ती अशी आहे का त्याला आम्ही देव माणूस मानतो.
माझं नाव अनिल चतुरपारधी, मी राहणार स्टेशन ठाकूरवाडी या गावचाच आहे. जो रस्ता आहे ना, रस्ता आमचा काय तरी इथून फॉरेस्टमधून 2200 मीटर आहे आणि तिथून टोटल हा रस्ता 3.5 किलोमीटर आहे. पण जो 2200 मीटरच्या रस्त्यासाठी जी मेहनत घेतली ना, त्या आजपर्यंत कुणीच घेऊ शकत नाही. कारण कसं आहे की माणूस शासकीय दस्तावेज माणूस कुठूनही निधी टाकू शकतो, पण जो फॉरेस्टमधून जो परवानगी आणणारा माणूस आहे ना, तो एकमेव सुधाकर आहे. आणि त्याने जे आमच्यासाठी केलं ना, ते आजपर्यंत आम्ही त्याचे ऋण कधीच विसरू शकत नाही.
पाण्याचं आहे, त्याने अगोदर आमच्या इथं पाणी नसताना त्यांनी टँकरने पाणी पुरवलंय. पलीकडे जो रस्ता होता त्या रस्त्याने पाणी पुरवलं अगोदर आम्हाला. नंतर मग इकडनं रस्ता झाल्यानंतर इकडनं पाणीचे टँकर चालू केले, पाणी येते आणि खाली विहीर पाडून तिथून पंपिंग करून पाणी आता सध्या तरी या विहिरीत सोडलेलं आहे. आणि आता टाकीचं काम म्हणजे 80% काम झालेलं आहे, 80 नाही 90% काम झालेलं आहे. आता फक्त काय इथून कनेक्शन करायचं आणि विहिरीतलं पाणी टाकीत उडवायचं आणि गावात थोडंसं काम किरकोळ बाकी राहिलेलं आहे, एक 5-10%. ते काम झाल्यानंतर पाण्याची समस्या आमची निघून जाईल.
याच्या अगोदर कर्जतला जायला किती वळसा लांबून वळसा मारून
आम्हाला जर इकडनं रस्त्याने जर जायचं असेल तर साधनच नव्हतं, हा कच्चा रस्ता होता, कारण इकडं कुणी आहे ना या मागत नव्हतं कुठलाच गाडीवाला. तर मग काही पेशंट वगैरे जर असला तर आम्हाला पाय वाट्याने डोळे करून पेशंटला घेऊन जावं लागायचं. नाही तर मग पर्याय जेव्हा येईल रेल्वे तर तिला इमर्जन्सी आली तर ती थांबवले तर त्या रेल्वेने आम्ही जायचो. आणि ते काही इथं काही रेग्युलर गाड्या थांबत नाही, फक्त सकाळी सकाळी एक गाडी थांबते आणि संध्याकाळी एक गाडी थांबते आणि रात्री 12 वाजता एक गाडी थांबते. अशा फक्त 3 गाड्या थांबतात आमच्या इथं.
माझा रायगडसाठी पत्रकार गणेश लोट, कर्जत, रायगड.